राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023चा पारितोषिक वितरण समारंभ नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत नंदुरबार जिल्ह्यातील 604 शिक्षकांनी 28 गटामधून सहभाग घेत राज्यात जिल्ह्याने अग्रक्रम पटकावला. राज्यस्तरीय मूल्यमापनानंतर तालुका व जिल्हा स्तरावरील 303 शिक्षकांना रोख पारितोषिक, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार होते. यावेळी डॉक्टर राजेंद्र महाजन, प्राचार्य डाएट, भानुदास रोकडे, प्राथमिक शिक्षणाधिकारी doctor Ramesh Chaudhari, doctor Vanmala Pawar, doctor Sahebrao Bade, doctor Yunus Pathan आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी शिक्षकांच्या डिजिटल सर्जनशीलतेचं कौतुक करत ई साहित्याचा वापर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी वाढीसाठी करण्याचं आवाहन केलं आहे. स्पर्धेतील सहसमन्वयक व विषय साधक व्यक्तींनी सुद्धा सन्मानित करण्यात आले आहे. सूत्रसंचलन अशोक बागले आणि ज्ञानेश्वर गवळी यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमने झाला.
प्रशासन म्हणून आम्ही असो, प्रशासन म्हणून शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक योजना कार्यालय असेल, डाएट कार्यालय असेल, हे प्रशासनाचे घटक आहेत आणि अकॅडमिक विंग म्हणून तुम्ही शिक्षक लोक आहोत, शिक्षक आहेत. आणि हे दोघंच रथाची चाकं जर एकत्र चालली तरच आपला जो अर्जुन आहे, जो रथावर बसलेला, म्हणजे आपला विद्यार्थी, ज्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला नेमलेला आहे, तेव्हा तो पोपटाचा डोळा व्यवस्थित फोडू शकेल किंवा त्याचा नेम व्यवस्थित धरू शकेल. म्हणून पहिली गोष्ट आजच्या कार्यक्रमात मी हेच क्लिअर करू इच्छितो माननीय पवार साहेबांच्या समोर की आपल्या सगळ्यांचं ध्येय एकच आहे. आपल्यातली मतभेद विसरून, आपल्यातले अहंकार, आपल्यातला काय म्हणतात अहम विसरून आपल्याला कुणासाठी कार्य करायचं आहे, तर फक्त आपला जो विद्यार्थी घटक आहे त्याच्यासाठी कार्य करायचं आहे. मित्रांनो, today's age is the known as the age of science. 21st century is known as age of science and technology. आता खडू फडा मोहीम जी पूर्वी चालायची, खडू फडा एवढ्यावर शिकवून आता चालत नाही. आपल्याला स्वतःला अपडेट झालं पाहिजे. म्हणजे शिक्षकांनी सुद्धा, मी तर या मताचा आहे साहेब की प्रत्येक शिक्षकाने की निदान 5 वर्षात आपली एखादी डिग्री वाढवली पाहिजे.
प्रत्येक शिक्षकाने वाचन केलं पाहिजे, महिन्यातनं एकदा तरी पुस्तक वाचलं पाहिजे. किंवा टेक्निकली आता सगळं आर्टिफिशियल इंटेलिजंटवर आधारित पुढचे सगळे विद्यार्थ्यांना आपल्याला टेक्निकली सगळं नॉलेज द्यायचं आहे. टेक्निकली आपण साऊंड झालो पाहिजे. कारण
या स्पर्धेत शिक्षकांचा सहभाग खूप कमी होता. राज्यस्तरावरून वारंवार आपण यासाठी मुदतवाढ मिळत होती, परंतु डॉक्टर राजेंद्र महाजन साहेब यांनी खूप प्रयत्न करून राज्यात सर्वात जास्त नोंदणी आणि राज्यात सर्वात जास्त बक्षीस पात्र असलेल्या शिक्षकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. ही अभिमानाची गोष्ट आहे, कारण मी गेल्या 2 वर्षात धुळ्याला होतो. धुळ्यात सुद्धा आमचे 150च्या आसपासच बक्षिसं होते. आणि विशेष गोष्ट अशी की या स्पर्धेमध्ये संख्यात्मक पेक्षा आणखी गुणात्मक जास्त शिक्षक आम्हाला तिथे दिसून आलेत. राज्यस्तरीय प्रोग्रामला पारितोषिक वितरणला सुद्धा मी पुण्याला होतो आणि मला वाटतं राज्यस्तरीय पुरस्कारांमध्ये सुद्धा नंदुरबार जिल्ह्याच्या 2-3 जणांचा सहभाग होता. ही सुद्धा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर हा जो दर्जेदार व्हिडिओ निर्मितीचा कार्यक्रम आहे, याच्यातून आपल्याला विद्यार्थ्यांसाठी जे गटनिहाय म्हणजे याच्यात अगदी अध्यापक विद्यालयापर्यंत आपण पोहोचलो होतो. प्राथमिकचे 1 ते 2, 1, पहिली दुसरी असेल, तिसरी पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल, नववी दहावी अकरावी बारावी आणि अध्यापक विद्यालय, म्हणजे बिलकुल प्रायमरीपासून तर अध्यापक विद्यालयाच्या शिक्षकांपर्यंतचा सर्वांसाठी सहभाग असणारा.